मंडळी, तिकिटाचे पैसे वाचवण्यासाठी आता इथे रंगणार आहे एक फार्स. हास्याचा हा प्रवास सुखकर होईल एवढं मात्र नक्की. हा प्रवास घेऊन आपल्या समोर येत आहेत चिपळूणचे पारसमणी प्रभाकर मोरे, रत्नागिरीचे रत्न प्रथमेश शिवलकर, कधी गोड कधी तिखट चेतना भट आणि सातारचा विरोधी तारा रोहित माने.
हॅलो, हा आताच मी एसटीत बसले, आले आले, येते ना. मग वसाडे काय बोलू? आग लागली तुझ्या तोंडाला ती. तू काय माझा नवरा आहेस काय सारखा सारखा फोन करतोयस तो? अरे गोट्या काका बघ, मी माझा माझा पोचतो नाटकाला, तू नको काळजी करू. अरे अरे मी येतो वेलेत. हे बघ, मी आल्यावर तू तिसरी बेल दे, मी तयारच होऊन आलोय. हा काय बायकांचं कपडे पण घातलंय, म्हणजे तुला काय माहितीच नाही? अरे वे गोट्या काका, अरे सरकारने ना बायकांना 50% तिकिटात सवलत दिलेली आहे, त्याचा फायदा घ्यायला नको. अरे कोण नाही बोलकत, <laughs> अनेक वेळा आलोय गेलोय. हा मग आतापर्यंत 600 रुपये वाचवले. देशीवरनं डायरेक्ट इंग्लिशवर गेलंय. <laughs> मग काय समजतोस का? हा ते बाबा पॅसेंजर येत आहेत. हा अब ये, हा चल ठेवतो. हा हॅलो, हा पोचते पोचते, वेळेतच पोचते. हा ओके. हा.
ताई, ओ ताई, ओ ताई, इथे बसू का? ओ ताई.
अय बाई, ओ बाई,
आ आ आ मला हाक मारलीत का तुम्ही?
आता बाई कोण आहे इथं दुसरं? तुम्हीच बाई आहे ना?
हा हो, मीच बाई आहे इकडे.
मग सारखा की लगा आवाज येते ते त्या, बसू दे त्यांना. काय लागा एका बाईनं दुसऱ्या बाईला मदत करायची नाही.
बसा.
बसते.
बसा बसा.
सॉरी हा, जरा खिडकीतून ना निसर्ग निहाळत होते मी.
बापरे,
कसला डोंबलाचा निसर्ग, खिडकीतनं डेपोचं सुलभ शौचालय दिसतंय लगा. बाई तुमचं एक निराळच गाणं आहे बरं का,
नाही, हरकत नाही, असू दे, असू.
निसर्गरम्य. हा चला तिकडे बोला.
तिकीट.
लय जुना झाला ह्यो पंच, म्हणजे आता ह्यो पंच घेणं म्हणजे सुद्धा पाप आहे, कळलं का? ह्यो मंच एक वेळ जुना नट खपवून घेईल, पण असलं जुनं पंच अजिबात नाही. तुम्हाला सांगतो 100-200 असली जुने पंच बाहेर काश्मीराला मला घ्या मला घ्या मला घ्या करत असते.
आपण त्यासनी थाराच देत नाही. स्टँडर्ड जपून ठेवलेला आहे अजून. आलं का लक्षात?
हो.
बघायचं आहे का आमचा स्टँडर्ड? ऐकू का नवा पंच?
काय?
तुमच्या नतीचं भॉक चुकलंय.
इकडे असतं का? जाऊ द्या.
याचं का परत वाक्य हो?
या की.
हा चला तिकीट बोला.
हा हा, हे घ्या एक चिपलून.
चिपळूण
ते बायकांना.
हाय हाय हाय, सवलत आहे, काळजी करू नका, सवलत आहे.
Thank you
सवलत है.
हा चला घ्या तुमचं चिपळूण.
thank you.
हा चिपळूण हे घ्या तुमचं राहिलेलं.
मला पण द्या सेम.
खालची वाडी हा, मी तिथे उतरलो.
चिपळूण चिपळूण
खालची सेम.
घ्या चिपळूण. चला मागं तिकीट घेतलं का सगळ्यांनी? अय बारक्या, तुझ्या याला पायात घेऊन बस की. चला तिकीट राहिलं मावशी. अहो बॅग कुठं खाली ठेवली, इकडे वर जागा वर ठेवा की. राहिलंय कोण तिकडाचं माग? काका झोपू नका, तिकीट घेतलं का? चला झाली बाबा एकदाची गर्दी एस्टॅब्लिश. आज म्हणजे लगा लईच कष्ट आहे ती. <laughs> त्याच्यात आज एका दांड्यावर आहे सगळं चालायचं. असू द्या, काय करायचं काम आहे आपलं.
ताई कुठे निघालात?
तुझ्या आईच्या घोवाकडे. आता चिपळूणचं तिकीट काढल्यावर चिपळूणलाच जाणार ना.
आई हो,
चिपळूण खालची वाडी, आलं लक्षात?
सेम मी काढलं, सॉरी.
वासाडी.
आजचं भविष्य बघू बरं, आपलं भविष्य काय म्हणतंय आज. कुठे गेली आपली रास? तूळ. हां, आजचा दिवस चांगला जाईल. वा वा. <laughs> प्रवासात विवाह योग जुळून येण्याची शक्यता. जिभेवर साखर ठेवली तर समोरची व्यक्ती प्रेमात पडल. शुभ रंग भडक गुलाबी. भडक गुलाबी. जुळतंय जुळतंय आज, जुळतंय जुळतंय आज. बाई तिकीट
आताच काढलं ना हो का? आताच दोघींनी पण.
अच्छा काढलं का तिकीट?
काढलं.
सॉरी सॉरी, विसरलो बरं का मी, सॉरी. हाय मी इथं, काय लागलं तर सांगा बरं का.
Thank you.
हा <laughs> भडक गुलाबी भारी दिसते तुम्हाला. <laughs>
जरा लांबच राहा.
ताई तुम्ही एकट्याच निघालात?
हा, मला एकट्यालाच फिरायला आवडतं.
हा
म्हणजे मला एकटीलाच फिरायला आवडतं.
हा.
मला
हा
पण एकट्यालाच फिरायला आवडतं.
हो का?
मी, माझी ST आणि टिंग टिंग.
हो.
<laughs>
आता कुठं पोरांचं लटांबर घेऊन सारखं फिरायचं?
हा तुम्हाला पोरं आहेत?
हो की 3.
हा 3 पोरं?
हा हो.
गंडावते तिला का पेपरवाली?
तुमची 3 बाळंतपणं झाली?
हो ना.
मग कशी झाली, नॉर्मल का सीझर?
ऑटोमॅटिक.
काय म्हणजे?
नाही नाही नाही, म्हणजे म्हणजे नाही, आता बायकांना काही असं थोडी असतं का? होतात मुलं आपोआप. आता तुला पण होतील की मुलं, तुला कळेल. हा.
अजून खूप वेळ आहे त्याला.
हो का?
माझं आत्ता आत्ता लग्न झालंय.
हो का?
हो,
अरे वा, तेव्हाच लाजते नवीन नवरी. हा, नवरा काय करतो?
माझा नवरा जिल्हा परिषदेत कामाला आहे.
हो गॉड.
तुमचा नवरा काय करतो? इथे असतो का मुंबईला असतो?
नाव काढू नका त्याचं. वसडा सोडलं मला त्याने.
हा,
सोडलं म्हणजे काय, STत आणून सोडला का?
घसटपोट झालाय माझा.
काय झालंय?
काडीमोड काडीमोड.
Sorry sorry.
काय लागा माणसं आहे ती, तीन पोरं बायला लागा एकट्यावर सोडले, बेकार झालंय सगळं.
हो ना, तुम्ही एकटीने कसं मॅनेज करता हो सगळं?
काय करणार?
चला सावर्डे आलंय, सावर्डे उतरणाऱ्यांनी उतरून घ्या.
मी चुकले.
हा हा पप्या, हा अरे येतो रे, मॅचीला येतो मी, थांब आधी. हा पप्या ऐक ऐक, अरे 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 पप्या थांबलो म्हणजे काय माहितीये काय, भाऊजी बोलले नाटक बघायला थांब, पण बरं झालं थांबलो पप्या.
हा टिंग टिंग जाऊ द्या.
अरे कसलं भारी नाटक पप्या, वात माझी दिवा तुझा, एक नंबर नाटक पप्या. त्या नाटकात तो स्त्री पार्टी करणारा नट आहे ना, अरे असं समोर आल्यावर ना ओळखायलाच येईना, म्हणजे हुबेहूब बाई म्हणजे माहितीये काय. आज त्यांचा खालच्या आळीत प्रयोग आहे पप्या, बघून घे तू.
कुठलं कुठलं नाटक, नाटक कुठलं, नाटक कुठलं म्हणला?
हा ठेव ठेव ठेव. हा वात माझी दिवा तुझा, अरे जबरदस्त नाटक म्हणजे ना ओळखायलाच आहे ना.
वात माझी दिवस. वा वा.
तो स्त्री पार्टी करणारा नट समोर आला ना, सगळे तोंडात बोटं घालून ऑडियन्स मधून कोणतरी बोललं पण सेक्सी सेक्सी प्लॅटोनिक प्लॅटोनिक, लय भारी, लय भारी.
हा
लक्ष तुम्ही पण बघा, वात माझी दिवा तुझा, भारी नाटक.
बघतो बघतो दिवा तुझा. हा चालतंय चालतंय चालतंय.
हा बघा.
अरे वासाडे, हलू चालव, हलू चालव.
ओ ओ तू तू तुम्ही ते ना वात माझी दिवा तुझा, सौंदर्याचा ॲटम बॉम्ब, मुसमुसलेला तारुण्य प्रभाकर मोरे. ओ
नाही नाही, मी प्रभाकर मोरे नाही, मी चंचल, चंचल चिपळूणकर.
आ नाही नाही हो, काय खोटं बोल नका, मी बघितलं तुम्हाला.
नाही, अरे हा, मी नाहीच प्रभाकर मोरे.
आ मी मी एक मिनिट एक मिनिट, ओ मी तुम्हाला बोललो ना ते मुसमुसलेला तारुण्य स्त्री पार्टी नट हेच आहे ते प्रभाकर मोरे.
हा हे आहेत.
हा एक मिनिट एक मिनिट, हे बघा माझ्याकडे फोटो आहे, काल लांबून काढला फोटो.
हा
हा बघा, सेम टू सेम की नाही?
आला का सेम आहे.
हा साडी पण सेम आहे बघा.
नाही नाही, मी नाही, मी अरे हा, मी नसणारच.
तुम्हीच आहे,
माझ्यासारखी सेम दिसते की नाही भाई डिकटो?
हो,
हो की नाही?
तुम्हीच आहे.
नाही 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 नाही, तसंही जगात एकसारखे दिसणारे 7 चेहरे असतात. माझ्या नवऱ्याचा जुळा भाऊ एकदम माझ्या नवऱ्यासारखा दिसतो.
बाई आता जोळा आहे म्हणल्यावर सेमच दिसणार की. <laughs> खून करून ठेवा काहीतरी, गोची होईल नाही तर अवघड होतंय मग.
Sorry sorry.
नाही पण हे
गोंधळ व्हायचा, बाकी काही नाही.
नाही, असं काही नाही होणार. माझ्या नवऱ्याच्या उजव्या दंडावर टॅटू आहे.
अगं बाई, मग जुळ्याच्या?
हे बघा, सेम सेम असंच लाजतात या नाटकात. हे असेच ना, काय मुरडतात, काय असे पुढे येऊन असे असे करून काय आरत घेतात. हेच आहेत ते, तुम्हीच आहेत प्रभाकर मोरे.
नाही, मी नाही, सांगा ना, मी नाही, मी मी
जाऊ दे ना, कशाला नाही म्हणते तर कशाला उगाच त्यांना म्हणताय तुम्ही.
मग
नाही,
जाऊ दे, चला मागं बसा तुम्ही, जागा पकडा माग.
अहो मी नाही बघितलं, मी बघितलं.
कशाला त्रास देतात उगाच, काय माहित.
तिकीट तिकीट द्या
अरे नाही ना बाबा, जाऊ दे ना. कुठली तिकीट पाहिजे?
ते पळून.
ताई,
हा
तुमची साडी छान आहे हो.
हो ना, <laughs> कालच प्रयोगाला गोट्याने आणून दिली नवीन.
प्रयोगाला
गोट्या ना?
हा आता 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 माझ्याकडे आहे, मी आता सांगतो. गोट्या ह्यांच्या प्रयोगाचा ना अजून एक फोटो काढलाय पोस्टरचा मी, या बघा. ह्यांचा सूत्रधार आहे गोट्या चव्हाण, यांच्या नाटकाचा वाट माझी दिवा तुझा गोट्या चव्हाण.
हा,
आता सांगा.
नाही नाही, गोट्या माझा नवरा. नवरा हो, त्याचं नाव गोटोपंत.
तुमचा नवरा गोट्या आहे?
त्याला लाडाने मी गोट्या बोलते. काय झालं, आमचा घसस्फोट झालाय ना, काडीमोड.
हो.
हो, तो येतो अधून मधून कधी कधी, तरी येतो.
तरी
साडी घेऊन आला काल ही साडी. म्हटलं मला नको तुझी साडी, मला नाही नेसायची.
मग
ठेवून गेला. शेवटी नवरा आहे ना, घसटपोट झाला तरी रिलेशन घट्ट ठेवावं लागतं ना.
हो,
बाई असू द्या, तुम्ही शांत बाबा, रडू नका, रडू नका, मी आहे
काय शांत हो, काय
रडू नका ताई,
इथं. ए मागव, तुला उतरवीन बरं का खाली, मग उताराच दिलास बायकांना जर.
फार वाईट वाट. उतरवा मेल्याला, उतरवा.
हो माग तिकडं.
मग त्यांना म्हणतोय बाई बाई बाप्या बाप्या म्हणून. दिसत नाही का बाई तुला?
हा
हा, एवढी नटून थटून आले बाई सारखी.
म्हणजे
बाई बाईच आहे का नाही मी?
आता काय बोललास तर मुस्कडीन बरं का तुला, नीट बघ.
नाही तर.
शांत व्हा, शांत, रडू नका.
बाई साहित्य त्या. हो माग तिकडे.
नाही मी बोलत गोट्या,
तुझ्या तर ग बस तू का आता?
कांदे मी कापले गोट्या, नाही मी बोलत गोट्या.
अरे वसाड्या गोट्या नाही, नाही मी बोलत नाता असा येतं.
ओ ओ तुम्ही मला शिकवू नका. नाही मी बोलत गोट्या असंच आहे ते.
अरे नाही रे बाबा, नाही मी बोलत नाता असा आहे ते.
नाही मी बोलत गोट्या, कांदे मी कापले आता असं आहे ते.
अरे तसं नाही आहे.
मी माझ्या कानाने ऐकलाय,
अरे मी माझ्या तोंडाने बोललेलं आहे गाणं.
मी 3 तास नाटक बघितलंय.
अरे मी स्वतः नाटकात काम केलेलं आहे त्या.
आ काय बोललो मी? ह्यांनी नाटकात काम केलंय. वाट माझी दिवा तुझा पेटवा आता.
मला खोटं फोटो आहे माझ्याकडं.
तुझी वाती जावली गायबान्या.
Sorry sorry.
माणूस आहेस होय?
होय बापे, माणूस आहे मी.
अरे तुझ्या तर आता साडी नेसून का बरं आलायस?
नाही. ते काय आहे ते ST मध्ये बायकांना 50% आरक्षण आहे ना तिकीट असं, म्हणून मग पैसे वाचवण्यासाठी, बाकी काही नाही. लई गरीब आहे हो मी.
काय माणूस आहेस, काय माणूस आहे, लागा लाज वाटली पाहिजे तुला.
हा.
हा सरकारला का तुमच्या चांगल्यासाठी सवलती देतोय तुम्हाला, त्यासनीच लुटताय होय?
नाही.
हा मग त्यांच्या नावानं बोंबा मारत बसा परत.
नाही पण
काल तुम्हाला सांगतो असंच झालं. काल 4 शाळेतली पोरं पांढरी मिशी लावून आली, म्हणली सिनियर सिटीजन, द्यावी लागली मला सवलत.
त्यांच्यावर डाऊट घेऊ नका, तुमच्या अकलेवर डाऊट घ्या.
नाही तू घ्यायला सोडायचं ए, पोलीस स्टेशनला जाऊ दे का डायरेक्ट?
नाही. नाही, नका नका हो, पोलीस स्टेशनला नेऊ नका प्लीज.
नाही ना, आता पोलीस स्टेशन काय तिकडं काय ती प्रयोग करायचा आता काय
अहो माझा नाटकाचा प्रयोग आहे, प्लीज तेवढं नाही, ऐका ना, पाया पडतो. अहो मी कलावंत आहे, मी अहो तर दंड भरतो, पण माना नका हो पोलीस स्टेशनला म्हणून येऊ.
कलावंत आहेस ना?
वय तर
अरे कलावंतानं कसं स्वच्छ असलं पाहिजे.
खरं.
हा काहीतरी फालतूगिरी करताय का असली?
नाही, ते पण पैसे वाचवायचं म्हणून, पण पोटा, बाकी काय नाही. द्यावा शपथ.
परत करायचं नाही असलं का?
अजिबात नाही. मी कशाला करीन परत, आता परत येणारच नाही साडे.
राहिलेलं गाणं पुरं करून दाखवायचं तरच सोडीन तुम्हाला.
ठीक आहे. मन रोज.
वा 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 वा, अतिशय चिकणा परफॉर्मन्स, भन्नाट, खूप मजा आली. बघा तुमचा हा STचा प्रवास आपल्या हास्यरसिकांना किती भावलाय. सई.
जोरदार परफॉर्मन्स होता. पहिला फोनकट फार धमाल सादर केलात मोरे. मला एक गोष्ट आवडते तुमच्याबद्दल की तुम्हीच स्वतःसाठी विशेषणं काढत असता. आज त्याच्यामध्ये चंचल प्लॅटॉनिक कातील मोरे हे ॲड झालेलं आहे. सुंदर दिसताय सावत्या, मस्त. पम्या आजकाल लई भाव खायला लागलास, मला आवडतंय. चांगलं चालू दे, असंच चालू दे. कमी सेटअपमध्ये, मिनिमल सेटअपमध्ये तुम्ही अख्खी ST establish केली, मस्त.